मित्रांनो, jhon abraham हा आपल्या नाविन्यपूर्ण कलाकृतीसाठी हा अख्ख्या चित्रपट क्षेत्रामध्ये प्रसिद्ध आहे. त्यामध्ये बाटला हाऊस असेल, परमाणू असेल, रॉ असेल किंवा मग मद्रास कॅफे, अशा धाटणीचे चित्रपट या जॉन अब्राहमनी या चित्रपटसृष्टीला दिलेत की त्याच्या कथा कथानकामध्ये दम असतो. आणि असाच दमदार कथानक घेऊन jhon abraham पुन्हा एकदा येतोय. तो पिक्चर म्हणजे the diplomats. मित्रांनो, Bollywood मध्ये आपल्या गुप्तहेर संघटनेवरती, आपल्या पोलीस फोर्सवरती, आपल्या आर्म फोर्सेसवरती असंख्य चित्रपट आले, पण आपले जे डिप्लोमॅट्स आहेत की ज्यांचा आपल्या परराष्ट्र धोरणामध्ये अत्यंत महत्त्वाचा वाटा असतो, दोन देशांच्या द्विपक्षीय संबंधांमध्ये अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या डिप्लोमॅट्सवरती, ज्याला आपण राजनायक म्हणतो, त्यांच्यावरती चित्रपट अजून आलेला नव्हता. पण जॉन अब्राहमनी ते धाडस केलं आणि खरीखुरी गोष्ट तो द डिप्लोमॅटच्या माध्यमातून आपल्यासमोर घेऊन येतो. जॉन अब्राहमचा हा जो चित्रपट आहे the diplomats, हा दोन हजार सतरामध्ये आपले भारताचे उपायुक्त असणारे पाकिस्तानमध्ये जे पी सिंग यांच्या जीवनावरती आणि जी umza ahemad आहे की जिला पाकिस्तानमध्ये फूस लावून घेऊन गेलते आणि कशा पद्धतीने तिच्यावरती अत्याचार करण्यात आले होते, त्या सर्व गोष्टीचं कथानक सांगणारा हा the diplomats चित्रपट आहे. याआधीसुद्धा मित्रांनो असंख्य आपल्या गुप्तहेर संघटनेवरती चित्रपट आले, पण डिप्लोमॅट्सवरती चित्रपट आले नाही, कारण परराष्ट्र धोरणामध्ये या डिप्लोमॅटची भूमिका अत्यंत महत्त्वाची. मित्रांनो, जर याचे तुम्ही जर कथानक जर बघितलं आणि खरीखुरी गोष्ट जर तुम्ही बघितली तर दिल्लीमधल्या ब्रह्मपुरीमध्ये राहणारी umza ahemad एकोणतीस वर्षाची बाई मलेशियामध्ये कामाला असताना तिथं मलेशियामध्ये तिची ओळख तारिक अली नावाच्या एका पाकिस्तानी नागरिकाबरोबर झाली. हां, ही ओळख झाल्याच्या नंतर पुढं त्या ओळखीचं रूपांतर प्रेमात झालं. ओळखीचं रूपांतर प्रेमात झाल्याच्या नंतर तीन मे दोन हजार सतराला या तारिक अलीनी उझमाला पाकिस्तानमध्ये बोलवलं आणि ती पाकिस्तानमध्ये गेलीसुद्धा. आणि ही उझमा पाकिस्तानमध्ये गेल्याच्या नंतर तिला ह्या ताहिर अलीची खरी जी पूर्ण सत्य परिस्थिती होती लक्षात आली की याला तीन बायका आहेत, तीन बायकांपासून याला मुलं आहेत, आपली इथं फसवणूक झालेली आहे हे तिला कळालं. पण बंदुकीच्या जोरावरती या ताहिर अलीनी तिला पाकिस्तानमधल्या के पी केमधल्या बुरान हे जे त्याचं मूळ गाव होतं, या मूळ गावामध्ये त्याला तिला घेऊन गेला. त्यानंतर तिच्या बंदुकीच्या धाकावर तिच्या तिच्या संग लग्न केलं. लग्न केल्याच्या नंतर मित्रांनो त्या बाईचा छळ सुरू झाला, प्रताडणा सुरू झाली, रोज तिच्यावरती रेप व्हायचे, असंख्य हाल अत्याचार या उझमा अहमदनी सहन केले. पण हे सर्व सुरू असताना तिथल्या एका बाईचा मोबाईल घेऊन या उझमा अहमदनी मलेशियामध्ये असलेल्या आपल्या चुलत बहिणीला फोन करून ही सर्व घटनाक्रम हकीकत सांगितली. त्यानंतर या चुलत बहिणीने तिला सल्ला दिला की जर तुला पाकिस्तानमधून निघायचं असेल तर तू भारतीय उच्चायुक्त जे आपलं आहे, इंडियन हाय कमिशन आहे इस्लामाबादमध्ये, तिथपर्यंत पोच.
ती उझमा अहमद ती आपल्या नवऱ्याला ताहिर अलीला घेऊन भारतीय दूतावासापर्यंत पोहोचली. आता तुम्ही म्हणाल की ज्यांनी तिला किडनॅप केली त्याच्याबरोबर कशी काय आली? तर झालं असं की उझमा अहमदनी या तारिक अलीला एक खोटी गोष्ट सांगितली की भारतामध्ये मुलींना लग्नानंतर पैसे दिले जातात आणि भारतीय दूतावासामध्ये, इंडियन हाय कमिशनमध्ये माझ्या भारतात राहणाऱ्या भावाने माझ्यासाठी पैसे पाठवलेत आणि ते पैसे आपल्याला आणायचे. हा जो तारिक अली होता हा आपण काय म्हणतो त्याला, लालची माणूस होता. हां, पैशाची त्याला हाव होती आणि उझमा अहमदला माहीत होतं. उझमा अहमदनी गोड गोड बोलून या ताहिर अलीला इस्लामाबादमधल्या इंडियन हाय कमिशनजवळ नेलं आणि ही उझमा अली इंडियन हाय कमिशनला गेल्याच्या नंतर तिच्याबरोबर गेल्या आठ दिवसामध्ये पाकिस्तानामध्ये काय घडलं होतं हा सबंध घटनाक्रम तिने जे पी सिंग यांना सांगितला. जे पी सिंग हे त्यावेळेस तत्कालीन उपायुक्त पाकिस्तानमध्ये इंडियन हाय कमिशनमध्ये होते. यांना हा घटनाक्रम सांगितल्यानंतर जे पी सिंग साहेबांनी आपल्या अधिकाऱ्यांबरोबर, आपल्या सहकाऱ्यांबरोबर या उझमा अहमदची सबंध चौकशी केली, संपूर्ण टॉप टू बॉटम. कारण एजंट पण असू शकतात, गुप्तहेर पण असू शकतात किंवा पाकिस्तानमध्ये तुम्हाला माहिती आहे की सुसाईड बॉम्बर छातीला बॉम्ब बॉम्ब बांधून फुटण्यामध्ये त्यांचा पहिला नंबर आहे, असंही काय असू शकतं. जे पी सिंग यांनी या उझमा अहमदची सबंध पूर्ण कुंडली चेक केल्याच्या नंतर त्यांच्या लक्षात आलं की खरंच हिच्याबरोबर अत्याचार झालेत. आणि ह्या उझमा अहमदसाठी हा एकटा जे पी सिंग अख्ख्या पाकिस्तानबरोबर भांडला. उझमा अहमदची केस ही इस्लामाबाद हायकोर्टामध्ये गेली. आपल्या परराष्ट्र खात्याने जीवाचा एवढा धोका असून सुद्धा जे पी सिंग असतील किंवा आपल्या ज्या परराष्ट्रमंत्री, तत्कालीन परराष्ट्रमंत्री sushma swaraj असतील, या सर्वांनी मिळून अवघ्या अवघ्या पंचवीस दिवसामध्ये या उझमा अहमदला पुन्हा एकदा भारतामध्ये आणलं. म्हणजे तेवीस मेला तिचं किडनॅपिंग झालं तर तेवीस मेला तिचं तिला पाकिस्तानमध्ये ती गेलती आणि पंचवीस मेला ती वाघा अटारी बॉर्डर मार्गे भारतात आली. हे जो सर्व घटनाक्रम होता यामध्ये मित्रांनो आपल्या डिप्लोमॅटची, आपल्या परराष्ट्र खात्याची अत्यंत महत्त्वाची भूमिका होती. त्यामध्ये भारत सरकारबरोबर कॉर्डिनेशन करणं असो, sushma swaraj यांच्याबरोबर कॉर्डिनेशन करणं असो, पाकिस्तानमध्ये ग्राउंडवरचं जे सगळं चाललं आहे ते सांभाळणं असो, त्यानंतर इस्लामाबाद सुप्रीम कोर्टामध्ये आपला मुद्दा, आपला विषय मांडणं असो, हे सगळं या जे पी सिंग आणि आपल्या भारतीय डिप्लोमॅट्सनी त्यावेळेस केलं होतं. ही काही खाण्याची गोष्ट नव्हती. आणि ह्याच घटनेवरती हा the diplomats नावाचा चित्रपट jhon abraham घेऊन येत आहे. मित्रांनो, आपल्या देशासाठी आपले असंख्य अनसंग वॉरियर्स काम करत असतात. त्यामध्ये आपले गुप्तहेर असतील गुप्तहेर असतील, आर्म फोर्सेस असतील, पोलीस असेल, या सर्व लोक काम करतात. पण त्यांच्या ज्या ते काय फेस करतात, ते कशा पद्धतीने काम करतात, ह्या गोष्टी समोर येत नाही आहे. पण ह्या डिप्लोमॅट चित्रपटाच्या माध्यमातून खरंच एक डिप्लोमॅटचं आयुष्य कसं असतं आणि त्यांनी कशा पद्धतीने त्याला बाहेर राहून, दुसऱ्या देशामध्ये राहून तोंड द्यावं लागतं किती गोष्टींना, हे या चित्रपटामध्ये सांगितलं आहे. आणि आपल्या हिरोंवरती, जे आपले रिअल हिरो आहेत त्यांच्यावरती असे असंख्य चित्रपट जे आहेत हे यायला पाहिजे.